रूम नंबर 103. कॉटवर एका मुलीचा मृतदेह पडला होता. तिच्या कपाळात गोळी घातलेली होती. गोळीचं स्वरूप हे ते बघता लहान आकाराचं कोल्ट वापरलं गेलेलं असावं असा अंदाज येत होता. मुलगी दिसायला सुंदर होती, घरंदाजही वाटत होती. लॉजच्या रेकॉर्डनुसार आणि ओळखपत्रानुसार तिचं नाव पल्लवी होतं आणि घरचा पत्ता देखील होता. त्या ओळखपत्राची प्रत हवालदाराकडं देऊन त्याला सांगितलं की एक लेडी हवालदार बरोबर घे, हिच्या घरी जा आणि बघ काय माहिती मिळते का, ही कुठं गेली होती, काय येते. आणि त्यांनी खोतकरांना सांगितलं की खोतकर, तुम्ही पंचनामा आहे ते करून घ्या, इथं आसपास कुठं हे मिळतं का बघा. हवालदार, बाकीचे हवालदार लोक शोधपाणीच करतच असताना त्याच खोलीच्या बारच्या पलीकडं एक कोल्ट पडलेलं सापडलं. त्यांनी साधारण अंदाज बांधला, गोळी घातल्यानंतर ज्या माणसाने किंवा ज्या मुलीनं, ज्या व्यक्तीनं गोळी घातली ती समोर उभं राहून तिच्या कपाळात गोळी घातलेली असणार, कारण तिचे चेहरा विस्फारला होता, डोळे विस्फारलेले होते. म्हणजे तिला अपेक्षित नसलेली घटना घडत होती, त्यामुळं ती आश्चर्यचकित झाली होती. गोळी कपाळात ज्या अर्थी लागलेली होती त्या अर्थी एक तर तो डेडशॉट होता, अन्यथा तो माणूस अतिशय चिडलेला होता आणि त्यांनी काही न करता फटकन गोळी मारली आणि ती मारलेली कपाळात जाऊन घुसली. या दोन्हीपैकी एक, म्हणजे एक तर तो सराईत खुनी गुन्हेगार आहे, अन्यथा तो अगदीच नवखा आहे. व तेवढं झाल्यानंतर ज्या अर्थी त्यांनी ते रिव्हॉल्वर त्या स्पीडने फेकून दिलं, ते बारच्या याच्यावर आपटलं आणि खालती कोसळलं, याचा अर्थ त्या गुन्हेगाराचा सराईतपणा दिसून येत नाही, याचा अर्थ तो नवखाच आहे, त्याला कळत नाही, तो त्यावेळेला फक्त रागाने बेभान झालेला होता कुठल्याही कारणानिमित्त, आणि त्या बेभानपणामध्ये त्यांनी केलेली ही एक कृती आहे. मग कदाचित दोघं एकमेकांचे प्रियकर प्रियसी असू शकतील. दोघंही, मुलगी तर कॉलेजमधली वाटत होती, म्हणलं दोघंही कॉलेजमध्ये असतील कदाचित, म्हणजे बॅचलर्स डिग्री पूर्ण झालेली असेल आणि पुढची मास्टर्स डिग्री करत असतील.
पण मग कोल्ट कुठून आलं? कारण हा रिव्हॉल्वरचा अतिशय महागडा प्रकार, सगळ्यात छोटं असं पटकन पंजात मावणारं रिव्हॉल्वर, त्याच्या गोळ्याही छोट्या असतात, 6 mmच्या गोळीनं ते फायर होतं आणि हे परदेशी बनावटीचं असतं. मग हे कुठून आलं? विद्यार्थी जगतात असं सापडणं अवघड असतं. जितके मिळतील तितके पुरावे त्यांनी सकृतदर्शनी गोळा केले किंवा मुलीच्या पर्समध्ये सापडलेल्या गोष्टी, लिपस्टिकपासून त्या असलेली कॅश, तिचं ओळखपत्र हे ते, अंगावर सर्व कपडे धडधाकट तसेच्या तसे, कुठेही ओरखडा नाही. याचा अर्थ जे काय 2-2.5 तास दोघं एकत्र होते, रिसेप्शनिस्टच्या म्हणण्यानुसार की तो मुलगा 6 वाजता आला होता आणि त्यांना खून उघडकीला आला तो 10:30 वाजता आला. साधारणतः या 4.5 तासाच्या मध्ये कमीत कमी तास 2 तास जो काही तो इथं होता, कारण तिथं समोर पडलेले व्हिस्कीचे 2 ग्लास दिसतात, त्यात दोघांनी ड्रिंक्स केली. व्हिस्कीच्या बॉटलमध्ये साधारणतः ती अर्धी झालेली आहे, याचा अर्थ दोघांनी कमीत कमी 3 तरी पेग मारलेले आहेत आणि ॲस्ट्रेमध्ये 3 सिगरेटी येतात. एका पेगला फका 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 सिगरेटी 3 उडून गोळी मारून निघून जाणे इतका तो हे नाही आहे. त्यात तोही रिलॅक्समध्ये आला होता आणि काहीतरी बोलताना वादावादी झालेली आहे आणि त्या वादावादीमधनं ह्यांनी हे केलेलं आहे. तिन्ही सिगरेटचं हे केलं बघता तिन्ही सिगरेटचा ब्रँड एक आहे आणि मुलीनं लिपस्टिक लावलेली आहे, याचा अर्थ मुलीनं स्मोक केलेलं नाही आहे. या सगळ्या गोष्टी त्यांनी लक्षात घेतल्या. पंचनामातही यातल्या अत्यावश्यक गोष्टींचा उल्लेख केला गेलेला होताच आणि लॉजवर असलेल्याच तिथल्याच 2 लोकांना पंच करून त्यांच्या सह्या बिया घेऊन सगळं पंचनामा पूर्ण केलेला होता. रात्री साधारणतः 1:30 1:45ला ज्या वेळेला हे परत आले याच्यावर पोलीस स्टेशनवर, त्यावेळेला त्यांच्या एक लक्षात आलं, त्यांची सिगरेट ओढणं चालूच होतं, त्यांच्या एक लक्षात आलेलं होतं की ही मुलगी जरा चांगल्या घरातली दिसते आणि काहीतरी ह्याच्या मागं घटना आहे. त्यांनी ते हे पोस्टमार्टम करता पाठवून दिली होती बॉडी. त्याच वेळेला तो हवालदार आणि ती लेडी हवालदार रात्रपाळीची दोघं जणं आले. ते म्हणले, सर काय म्हणे, आम्ही नाही गेलो त्यांच्या घरात. म्हणजे तुम्हाला सांगितलं काय होतं आणि तुम्ही केलं नाही? सर ऐकून घ्या, आम्ही त्यांच्या शेजारी चौकशी केली. ज्या वेळेला आमच्या लक्षात आलं की ती मुलगी आणि तिच्या ती मुलीनं कुठलाही खोटा पत्ता दिलेला नाही आहे, तिनं सगळे खरीच कागदपत्र दिलेली आहेत. ती मुलगी आणि तिची आई हे दोघंच तिथं राहतात. तिच्या वडिलांचा 8 वर्षापूर्वी मृत्यू झालेला आहे आणि तिची आई आजारी असते. आणि आम्ही पोचलो त्यावेळेला ते म्हणले आता त्यांनी झोपेची गोळी घेऊन झोपल्या असतील त्या. आम्ही विचार केला की निदान आजची रात्र तर त्यांना शांत आणि सुखाची झोप मिळू दे. मग आम्ही सगळं त्या शेजारी यांना कल्पना दिली. त्यांच्या शेजारी मिसेस आशा म्हणून आहेत, त्यांना सगळी कल्पना दिलेली आहे. त्या म्हणल्या की मी उद्या सकाळी 10च्या आसपास यांना घेऊन, त्यांच्या आईला घेऊन हजर होते चौकीवर. पटवर्धनही 2 मिनटं शांत बसले. त्यांनी विचार केला, अशी जर ती मुलगी कमवणारी मुलगी असेल आणि आई जर आजारी असेल तर त्या बाईचं आता काय, कसं होणार? ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही, मी उद्या थांबेन थोडा वेळ जास्त, पण पुढं परत येणाऱ्या इन्स्पेक्टरांकडं देण्यापेक्षा मी स्वतःच त्यांचा जबाब येते नोंदवून घेऊन केसचं काय असेल ते बघेन. लागलं तर उद्या डबल ड्युटी पडली तरी काही हरकत नाही. ठीक आहे म्हणले, खोतकर तुमचं काम संपलेलं असेल तर जीप काढा, आपण राऊंड मारायला जाऊ. आजकाल आपल्या इथं चोऱ्या वाढल्या आहेत, हाऊस रॉबरीज आणि हाऊस ब्रेकिंग्ज जास्त झालेले आहेत. तसंही एक काम करा, आपल्या महादेवाच्या मंदिरावर एक फेरी मारू, तिकडचा भाग जरा थोडासा निर्जन असल्यामुळे तिथं वेगवेगळ्या प्रकारचे कपल्स आणि ड्रंकर्स या दोघांचाही हे खूप असतो, वाव खूप असतो, त्या प्रमाणात आपण करून घेऊ चला म्हणून. झालं, बोलता बोलता रात्र गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या आशाबाई निर्मलाबाईंना म्हणजे पल्लवीच्या आईंना घेऊन हजर झाल्या चौकीवर. त्या म्हातारीची एकंदर अवस्था बघितल्यानंतर असे निस्तेज पडलेला चेहरा, आजारपणामुळं थकलेला चेहरा आणि पहिल्यांदाच चौकीत यावं लागल्यामुळे एक वेगळाच खानदानीपणा असतो ना स्त्रियांच्यात, ज्या तो खानदानीपणा त्या बाईत ओतप्रोत होता.
आणि यावं लागलेलं असल्यामुळं थोडीशी भेदरलेली होती. पटवर्धनांनी शांतपणे सांगितलं, ताई घाबरू नका, झालं आहे ते खूप वाईट झालं आहे, चुकीचं झालं आहे, आम्हालाही कळतं आहे, आम्हीही तुमच्या मुलीला न्याय देण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत. जो कोणी असेल, हा तुमच्या भावाचा शब्द आहे, जो कोणी असेल त्याला सोडणार नाही. पण तुम्ही आत्ता शांत मनाने थोडंसं इथं बसा, पाणी प्या, नाश्ता करा. थोड्या वेळातच माझ्याकडं बॉडीचे हे येईल, मी तुम्हाला एक हवालदार बरोबर देतो, बॉडी ताब्यात घेऊन तुम्ही अंत्यसंस्कार करून घ्या. त्यांनी ते मान्य केलं. पटवर्धनांच्या सुदैवाने त्यांचं बोलणं संपत असतानाच हवालदार आला. तो येतानाच चहा नाश्त्याच्या डिशेस घेऊन आलेला असल्यामुळे तिघांचाही चहा नाश्ता झाला. त्याच वेळात पुढचे इन्स्पेक्टर चार्ज घ्यायला आलेले होते. त्यांनी एक कर्टसी म्हणून ते दाराबाहेरच थांबले की हे पूर्ण होऊन जाऊन दे प्रकरण. त्यांचा चहा नाश्ता करून पटवर्धन त्यांच्याबरोबरच ताईंबरोबरच बाहेर आले. त्यांनी शिपायाला सकाळ डे शिफ्टच्या शिपायाला सांगितलं, अशी अशी एका मुलीची बॉडी काल केतन लॉजमध्ये होती, ती बॉडीची आई या म्हणजे त्यांच्या मातोश्री आहेत या, यांना घेऊन जा, बॉडी ताब्यात द्या आणि अंत्यसंस्कार करण्याकरता काही मदत हवी असेल तर करा, आणि हे माझ्याकडनं 2000 रुपये ठेवा, त्या बाईला 1 रुपया खर्च करून देऊ नका, जो काही खर्च होईल तो यातनं करा. त्यांनी मान डोलवली, त्या बाईंना घेऊन निघून गेला. त्यांनी सांगितलं की आता जवळपासचे असे रिलेटिव्ह कोणीच नाही, नातेवाईक हे श्रीमंतांना असतात, गरिबाला कोणीच नसतं. तसं आमचे हे गेल्यानंतर आम्हाला कोणीच नातेवाईक राहिले नाही, आम्ही दोघीच असतो म्हणजे होतो. आता तीही नाही राहिली, मीही अशी आजारी, कसं जगायचं? पटवर्धन म्हणले, ताई काही लागलं केव्हाही कधीही या चौकीवर येऊन किंवा हा माझा फोन नंबर मला फोन करून सांगा, जी माझ्याकडनं शक्य होईल ती सगळी मदत मी तुम्हाला निश्चित करेन. आत्ता प्रसंग बाक आहे, तुम्ही हा सगळा निभावून घ्यायला तयार व्हा. त्याप्रमाणे त्या पोलिसाबरोबर त्यांना पाठवून दिलं आणि घरी आले. रात्रभर एक सेकंदही बसायला न मिळालेलं असल्यामुळं मस्त झोपून गेले, कारण परत रात्रीची ड्युटीच होती.